लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला जोरदार फटका बसला. महाविकास आघाडीने चांगलीच आघाडी घेतली, त्यांचे बऱ्यापैकी खासदार निवडून आले. मात्र त्यानंतर महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठी घटना घडली, जी खूप महत्त्वाची घटना आहे. ती घटना म्हणजे पुण्यामधून 4 बांगलादेशी नागरिकांना पकडण्यात आलं. या बांगलादेशी नागरिकांकडे भारताचा पासपोर्ट होता, यांच्याकडे भारतीय निवडणूक आयोगाचं मतदार पत्र होतं, म्हणजे मतदानासाठी जे कार्ड लागतं ते होतं, आधार कार्ड होतं. आता हे सगळे डॉक्युमेंट्स यांचे बनले कसे, कोणी बनवले, कसे बनवले आणि कधी बनवले? या तिन्ही बांगलादेशी घुसखोरांना maharashtra सरकारच्या गृह खात्यानं जेरबंद केलं आणि वोट जिहादचा भांडाफोड झाला. नुकतीच मुंबईमध्ये घटना घडली. सैफ अली खान याच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर हा देखील बांगलादेशी निघालाय. यावरून आता अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. अनेक जण प्रश्न करत आहेत की एवढे बांगलादेशी घुसखोर जर महाराष्ट्रामध्ये येत आहेत तर सरकार काय झोपलंय का? तर सरकार झोपलं आहे की नाही आणि या बांगलादेशींना थारा कोण देतंय? या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळेल मित्रांनो. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणे प्रभू श्रीरामाचं नाव घेऊया. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी क्लिप अगोदर बघूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या संपूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा. हिंदू मित्र परिचितांमध्ये हे राम भजन जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सैफ अली खान याच्या घरामध्ये एक बांगलादेशी घुसखोर हल्लेखोर घुसला आणि त्याने सैफ अली खानवर हल्ला केला. अनेकांनी यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं की इतकी हाय प्रोफाईल सोसायटी आहे, तिथे इतकी सिक्युरिटी आहे, एवढं सगळं असताना देखील एक चिरकुट हल्लेखोर सैफ अली खान याच्या घरात घुसतोच कसा? तर हा जो चिरकुट हल्लेखोर आहे हा भारतीय हल्लेखोर अजिबातच नाही, हा भारताचा नागरिकही नाही, तर हा बांगलादेशचा नागरिक आहे. बांगलादेश आणि भारताची सीमारेषा ओलांडून हा घुसखोर कलकत्त्यामध्ये आला. त्यानंतर त्याला मुंबईबद्दल बरीच माहिती कळली. त्याला जीवाची mumbai करायची होती म्हणून तो मुंबईमध्ये आला. मुंबईमध्ये येऊन याने इथे हाऊसकीपिंगच्या एका कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. या कंपनीमध्ये काम करत असताना त्या कंपनीच्या मालकाने याची कुठलीही ओळखपत्र बघितली नाहीत आणि याला कामावर ठेवून घेतलं. दिवसा काम करत असताना हा रात्री मुंबईमध्ये फिरायचा, रेकी करायचा आणि याला कळलं की या उच्चभ्रू सोसायटीमध्ये खूप श्रीमंत लोक राहतात, तेव्हा त्याने इथे चोरी करण्याचं ठरवलं. आता प्रश्न असा आहे की अनेक जण जे म्हणतायत की हा चिरकुट हल्लेखोर सैफच्या घरात कसा काय घुसला? अहो, जो भारताची आणि बांगलादेशाची सीमारेषा ओलांडू शकतो तो सैफ अली खानच्या इमारतीची भिंत ओलांडायला घाबरेल का? मूळ मुद्दा असा आहे की हे बांगलादेशी घुसखोर भारतात येतातच कसे? तर हे अवैध मार्गाने येतात. अगोदर देखील असेच बांगलादेशी घुसखोर musalman भारतामध्ये घुसखोरी करायचे, तेव्हा 100-200 रुपये देऊन यांना घुसखोरी करण्यासाठी मार्ग उपलब्ध करून दिला जायचा. आता थोडे पैसे वाढले असतील कदाचित, मात्र हा प्रकार अजूनही सर्रासपणे सुरू आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पुण्यातून 3 बांगलादेशी घुसखोर मुसलमानांना पकडण्यात आलं, ज्यांनी खोटी बनावट कागदपत्र तयार करून मतदान सुद्धा केलेलं होतं. मुंबईमध्ये देखील असे अनेक बांगलादेशी घुसखोर आहेत. मुंबईमधील दादरमधील काही रहिवासी आहेत जे आपल्या सोशल मीडियावर अनेकदा पोस्ट करत आहेत की दादरमध्ये बांगलादेशी घुसखोर मुसलमानांचा सुळसुळाट झालेला आहे. तिथल्या महिलांना रस्त्याने येताना जाताना देखील त्रास होतोय. सगळ्यात घाणेरडी गोष्ट अशी आहे की एखादी महिला जर रस्त्याने जात असेल तर तिथे फुटपाथवर धंदा करायला बसलेल्या, विक्री करायला बसलेले हे जे बांगलादेशी घुसखोर musalman आहेत, हे त्या महिलेला बघून क्या माल है, क्या माल है असं ओरडतात. खरं तर त्यांना स्वतःचा माल विकायचा नसतो, तर ते या महिलांना माल है असं म्हणून डिवचतात आणि त्यांच्यावर अभद्र टिप्पणी देखील करतात. हा प्रकार अत्यंत घृणास्पद आहे, तिरस्करणीय आहे, निषेधार्ह आहे. मात्र दुर्दैवाने हा प्रकार दादरमध्ये खूप वाढत चाललेला आहे. फक्त दादरमध्येच हे घडतंय का? तर नाही, पुण्यामध्ये सुद्धा हे खूप मोठ्या प्रमाणावर घडतंय. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सध्या हे सुरू झालेलं आहे. या अगोदर सुद्धा महाप्रपंचने एक व्हिडिओ बनवला होता की महाराष्ट्राचा ईशान्य bharat आणि पश्चिम बंगाल होतोय की काय, आणि खरंच तशी परिस्थिती आता ओढवलेली आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की बांगलादेशी घुसखोर musalman रोहिंग्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये स्थायिक होत आहेत. हे आपली बनावट कागदपत्र बनवत आहेत. पुण्यामध्ये नुकताच एका अशा बांगलादेशी घुसखोराला पकडण्यात आलं. हा माणूस गेल्या 15 ते 20 वर्षांपासून पुण्यामध्ये स्थायिक आहे. स्वारगेट येथे त्याने चक्क कापड व्यवसाय देखील सुरू केला. गेल्या 10 वर्षांपासून हा पुण्यामध्ये व्यवसाय करतोय. मात्र तो त्याच्या चुकीमुळे पकडला गेला आणि आता त्याची रवानगी पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये करण्यात येणार आहे. खरं तर DEVENDRA FADANVIS यांनी बांगलादेशींना त्यांच्या देशामध्ये हकलून देण्याची एक मोहीम हाती घेतलेली आहे. नितेश राणे यांनी देखील ही मोहीम हाती घेतलेलीच आहे. मात्र अनेक जण प्रश्न करतात की एवढं सगळं जर आहे, एवढं सगळं जर आपलं गृह मंत्रालय दक्ष आहे, DEVENDRA FADANVIS एवढे सक्षम आहेत, तर मग हे बांगलादेशी घुसखोर भारतात येतातच कसे आणि इथे महाराष्ट्रामध्ये राहतातच कसे? यांना बनावट कागदपत्र कोण बनवून देतं? तर हा प्रश्न आम्हाला विचारण्याऐवजी किंवा सरकारला विचारण्याऐवजी जितेंद्र आव्हाडला विचारावा. मुंब्र्यामध्ये जाऊन बघा परिस्थिती काय आहे, तुमच्या लगेच लक्षात येईल मित्रांनो. बांद्र्यामध्ये जाऊन बघा परिस्थिती काय आहे, तुमच्या लगेच लक्षात येईल मित्रांनो. कारण बांद्र्यामध्ये जिथे आपले कोमटराव आणि पेंग्विन राहतात त्या बांद्र्यामध्ये किती musalman आहेत, किती bangladeshi घुसखोर आहेत यांची संख्या जरा काढून बघा. आता स्क्रीनवर सध्या तुम्ही जो फोटो बघताय तो फोटो नव्हे तर ती एक बातमी आहे जी एका वर्तमानपत्रामध्ये छापून आलेली आहे. बांद्र्यामध्ये maharashtra राज्य सरकारने bangladeshi घुसखोरांना हाकलून लावण्यासाठी एक मोहीम हाती घेतली. ही मोहीम हाती घेतल्यानंतर यांनी निर्णय घेतला की बांद्र्यामध्ये ह्या ज्या अनधिकृत झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्ट्यांमध्ये हे जे bangladeshi घुसखोर musalman वस्ती करून राहत आहेत या सगळ्यांना इथून हाकलून द्यायचं. आणि ही कारवाई करण्यासाठी जेव्हा सरकारचं पथक वांद्र्यामध्ये पोहोचलं तेव्हा तिथे अचानकच मातोश्रीला पुळका आला या मुसलमानांचा, या bangladeshi घुसखोरांचा. आणि कोमटरावांचा मुलगा पेंग्विन जो तुम्ही आता सध्या स्क्रीनवर बघताय आणि त्याच्या बाजूला बांद्र्याचा नव्यानेच निवडून आलेला उबाठा गटाचा आमदार वरुण सरदेसाई, हे दोघं जण चटक तिथे धावून गेले. या सगळ्या झोपडपट्ट्या आहेत, या झोपडपट्ट्या हटवण्याला सुरुवात झालेलीच होती, लगेच हे दोघं जण तिथं पोहोचले आणि या दोघांनी तिथे निषेध सुरुवात केली. बरं, हे दोघं तिथे एकटे गेले का? तर नाही, हे सोबत 100-500 त्यांचे समर्थक घेऊन गेले. आता यांचे समर्थक काही bangladeshi नाहीयेत, यांचे समर्थक हे मुंबईतलेच आहेत, marathi आहेत, यातले काही hindu सुद्धा आहेत. आता हे marathi आणि hindu लोकच जर ह्या असल्या दळभद्र्या नेत्यांसोबत muslim बहुल भागामधील bangladeshi घुसखोरांच्या झोपडपट्ट्यांवर कारवाई होण्यासाठी जर आडकाठी आणणार असतील तर मग सरकारला दोष देण्यामध्ये काय अर्थ आहे? आपण दोष द्यायचा असेल तर मग या marathi आणि आपल्याच hindu लोकांना का देऊ नये? जे लोक आपल्या muslim बहुल भागामधील bangladeshi घुसखोरांना हाकलून लावण्यासाठी सुद्धा निषेध दर्शवतात, त्या कार्यवाहीमध्ये अडथळा निर्माण करतात, अशा लोकांना काय बोलायचं? म्हणजे ही परिस्थिती तर तशीच झाली ना की जेव्हा फाळणी झालेली होती आणि सगळ्या मुसलमानांना सांगण्यात आलेले होतं की तुमच्यासाठी पाकिस्तानची निर्मिती करण्यात आलेली आहे, तेव्हा तुम्ही निघून जा.
तर आपल्यातल्याच काही हिंदू लोकांनी musalman लोकांच्या घरासमोर रांगोळ्या काढल्या आणि असं भासवलं की नाही नाही, हे तर हिंदूच आहेत, यांना इथे राहू द्या, आणि हे इथे राहिले. तसाच काहीसा प्रकार आपलेच marathi बांधव, आपलेच hindu बांधव या muslim bangladeshi घुसखोरांसाठी करत आहेत का? आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई muslim बहुल भागामध्ये जेव्हा या bangladeshi घुसखोरांवर कारवाई होत होती तेव्हा तिथे कशासाठी गेले होते? कशासाठी आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांनी त्या bangladeshi घुसखोरांना तिथे थांबवलं? कशासाठी त्यांचं पुनर्वसन तिथे केलेलं आहे? कशासाठी त्यांना तिथे झोपडपट्टी उभी करून दिलेली आहे? आणि ती झोपडपट्टी जर उद्ध्वस्त करायची होती तर मग तिथे ती उद्ध्वस्त का करू दिली नाही? या प्रश्नाचं उत्तर marathi माणूस, hindu माणूस कधीतरी मातोश्रीवर जाऊन या कोमटरावाच्या पोराला विचारणार आहेत का? आता तुम्हाला कळलं का मित्रांनो, या bangladeshi घुसखोरांना कोण थारा देतंय ते? एरवी marathi मराठीचा गळा काढायचा, आमचं hindutva हे नाही, आमचं hindutva ते नाही, असल्या बाता मारायच्या आणि दुसरीकडे bangladeshi घुसखोरांवर जर कारवाई होत असेल तर त्या कारवाईला अडथळा निर्माण करायचा, हेच आहे का या पिता पुत्राचं hindutva? आज जर वंदनीय बाळासाहेब ठाकरे असते तर या दोघांचेही त्यांनी काय हाल केले असते, या दोघांनाही कसं खडा भाषेत सुनावलं असतं किंवा कदाचित मातोश्रीमधून आणि शिवसेनेमधून यांना हकलून सुद्धा लावलं असतं मित्रांनो. मात्र हे पिता पुत्र muslim मतांसाठी इतके लाचार झालेले आहेत की हे आता bangladeshi घुसखोरांचं देखील समर्थन करायला लागलेले आहेत. अनेक जण प्रश्न करतात ना की हे bangladeshi घुसखोर इथे येतातच कसे, इथे राहतातच कसे, तर त्याचं कारण आहे आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई आणि uddhav thackeray यांच्यासारखे नालायक नेते, जितेंद्र आव्हाड याच्यासारखा मुस्लिमांचं लांगुल चालन करणारा नेता जो या लोकांचं रक्षण करतो, याच सगळ्या दळभद्री नेत्यांच्या आशीर्वादामुळे या bangladeshi घुसखोरांना बनावट ओळखपत्र प्राप्त होतात. मग बनावट ओळखपत्र प्राप्त होऊन हे लोक या दळभद्र्या नेत्यांना मतदान करतात आणि हे दळभद्री नेते केवळ मतदानासाठी आपल्या राज्याचं वाटोळ करायला निघालेले आहेत, आपल्या देशाचं वाटोळ करायला निघालेले आहेत. तेव्हा असल्या दळभद्र्या नेत्यांना अजिबातच थारा देता कामा नये. लवकरच मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत मित्रांनो. याच bangladeshi घुसखोरांच्या मतांच्या जोरावर हे कोमटराव, त्याचं पोरग आणि तो भोंगा राऊत गमजा मारतात. यांना असं वाटतं की आपण पोसलेले हे bangladeshi घुसखोर आपल्याला पुन्हा पुन्हा मतदान करतील. मात्र आता इथून पुढे आमची सरकारकडे सुद्धा नम्र विनंती आहे, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्या राज्यामध्ये जिथे कुठे bangladeshi घुसखोर घुसलेले आहेत तेव्हा आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, uddhav thackeray, भोंगा राऊत जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या नालायक नेत्यांची पर्वा न करता यांनाच अगोदर डांबून ठेवा तुरुंगामध्ये किंवा यांना नजरकैदेमध्ये ठेवा आणि मग कार्यवाही करा. बांगलादेशी घुसखोरांना हकलून लावा. आमच्या माय बहिणींचं रस्त्यावर फिरणं मुश्किल झालेलं आहे. दिवसा ढवळ्या घरामध्ये चोऱ्या व्हायला लागलेल्या आहेत, लोकांचे मुर्दे पडायला लागलेले आहेत. हे सगळे हे बांगलादेशी घुसखोर musalman करत आहेत. हे लोकांच्या लक्षात येईना झालंय का? तेव्हा आता इथून पुढे जर बांगलादेशी घुसखोरांवर कारवाई होत असताना जर कुठला नेता पुढे आला तर सरकारने सगळ्यात अगोदर पहिले त्या दळभद्री नेत्यालाच अटक केली पाहिजे, अशी आमची आग्रही मागणी आहे. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवू शकता. आज कदाचित तुम्हाला या गोष्टीची परखडपणे जाणीव झालेली असेल की आपल्याकडे हे बांगलादेशी घुसखोर येतात कसे, यांना थारा कोण देतं, यांना पोचतंय कोण आणि कशासाठी यांना पोचलं जातंय, हे कदाचित आज तुम्हाला ठळकपणे जाणवलं असेल. मित्रांनो, मुंबईकरांना कळकळीची विनंती आहे की बाबा हो, तुम्हाला जर तुमची mumbai वाचवायची असेल तर वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे यांच्यासारखे जे बांगलादेशी घुसखोरांना वाचवण्यासाठी पुढे येणारे नेते आहेत यांना अगोदर अडकाठी आणा, यांना पुढे येऊ देऊ नका, नाहीतर तुमची mumbai तुमची mumbai राहणार नाही, आपली mumbai आमची mumbai आमची mumbai राहणार नाही, तर ही बांगलादेशी घुसखोर मुसलमानांची mumbai बनून जाईल आणि नंतर फक्त मराठीच नाही तर हिंदूंना देखील मुंबईमधून हकलून देण्यात येईल. मित्रांनो, ही वेळ येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर या कोमटराव आणि पेंग्विन या जोडीच्या पिता पुत्राला थोडासा आवर घाला आणि BMC निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवून द्या. त्याशिवाय आता पर्याय उरलेला नाहीये. मित्रांनो, थोडा विचार करा, काळ दरवाजापाशी येऊन ठेपलेला आहे या दळभद्री नेत्यांमुळे. यांचं काही नाही हो, यांच्यावर जर काही झालं, समजा चार बांगलादेशी घुसखोर musalman मातोश्रीवर चाल करून गेले तर हे पटकन विमान पकडून मातोश्री 3 लंडनला निघून जातील. मात्र तुम्ही आम्ही कुठे जाणार आहोत? आपल्याला तर इथेच राहायचं आहे ना. तेव्हा आपण आपल्या भविष्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी थोडा विचार करूया आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करणाऱ्या आणि बांगलादेशी घुसखोर मुसलमानांना थारा देणाऱ्या या नेत्यांना आता यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये यांची जागा दाखवून देऊया. कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा व्हिडिओ शेअर करा. या अगोदरही ठाकरे पिता पुत्रांनी आपला हिंदू द्वेष जाहीर प्रकट केलेला आहे. जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो असं म्हणणारे कोमटराव नक्कीच या बांगलादेशी घुसखोर मुसलमानांना थारा देतात हे या चित्रावरून स्पष्ट होतं. मित्रांनो, या दोघांना खरं तर काहीच गरज नव्हती तिकडे जाण्याची, मात्र जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणणाऱ्या लोकांकडून आपण दुसरी अपेक्षा तरी काय करू शकतो. मात्र यांना काय करायचंय करू द्या, आपण मात्र आपल्या प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन आपली mumbai आणि आपलं maharashtra राज्य इमाने इतबारे वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न करूया. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामाच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा, त्यांना शिकवा, त्यांच्यावर रामायण आणि महाभारताचे नक्की संस्कार करा. मित्रांनो, फरक पडत असतो. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.